भक्तिमय वातावरणात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत जय श्रीराम तरुण मंडळाचा महाप्रसाद सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
घोंगडेवस्ती भवानीपेठ परिसरातील जुना दत्तमठ येथील जय श्रीराम मित्रमंडळ अर्थात श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं महाआरती आणि महाप्रसादाचा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडला. यावेळी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, पोलीस उपनिरीक्षक बामणे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, कांचन फाउंडेशनचे संस्थापक सुदीप चाकोते, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे, डिजिटल मीडिया संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार बाबर, भाजप उत्तर मध्यवर्ती मंडळ अध्यक्ष दत्तात्रय बडगू यांची प्रमुख उपस्थिती होती. या महाप्रसादाचा लाभ गणेश भक्तांनी मोठ्या संख्येनं घेतला.